आजपासून आपण प्रत्येक स्टोरीमध्ये जे अवघड शब्द आहे त्याचा मी अर्थ तर सांगणारच आहे आणि तुम्हाला ते स्क्रीनवर पण पाहायला मिळतील, जे अवघड शब्द आहे ते आणि त्यांचे अर्थ.
Shiva beheads Ganesha. Shiva became furious. All of his ganas and the gods were defeated by a boy.
Shiva became furious. Furious म्हणजेच रागवलेले होते. का रागवलेले? कारण की त्यांच्या सर्व गणांना आणि देवांना डिफीट केलेलं एका लहान मुलाने. डिफीटेड म्हणजेच हरवणे.
So he stood up and headed to fight Ganesha.
Stood म्हणजे स्टँडचा पास्ट टेन्स आहे, म्हणजेच ते उभे राहिले आणि त्यांनी काय केलं, गणेशाबरोबर लढाई करण्याचं ठरवलं.
And there Ganesha was also ready to fight him.
त्याच पद्धतीने गणेशा पण रेडी होता त्यांच्याबरोबर लढाई करायला. ऍक्च्युली वेदांतला जे वाचतो त्याचा सगळा अर्थ समजतो, पण काय होतं, इंग्लिश वाचायचंही त्यानेच आणि अर्थही त्यानेच सांगायचं म्हटल्यावर त्याला दम लागतो, त्यामुळे अर्थ सांगायचं काम मी करते.
The moment Shiva lifted his tri- trident, Ganesha immediately uh, struck it down.
ज्या मुमेंटला शिवा लिफ्टेड उठले आणि ही ही ट्रायडेंट, ट्रायडेंट म्हणजेच त्यांचं त्रिशूळ, त्रिशूळला काय म्हणतात ट्रायडेंट, ते त्याच टायमाला गणेशा इमिडिएटली, इमिडिएटली म्हणजे लगेचच, स्ट्रक it down, ते लगेचच तयारीतच होते गणेशा.
Losing his trident made Shiva even angrier.
जसं Ganesh losing losing his trident म्हणजे जसं त्यांचं त्रिशूळ सुटलं तसं made Shiva even angry angry angrier म्हणजेच शिवाला खूप राग आला.
He took out his bow Pinaka.
मग त्याच वेळेस त्यांनी काय केलं, त्यांचा धनुष्य, बो म्हणजे धनुष्य, ज्याचं नाव काय होतं पिनाका, पिनाका, तो त्यांनी काढला. But
So, uh, but soon his bow was demolished by Ganesha's spear.
हा मग त्याच वेळेस काय झालं, गणेशाने काय केलं, त्यांचा जो बो होता धनुष्य, तो लगेचच त्या स्पियर म्हणजे भाला, गणेशाने आपल्या भाल्याने त्यांचा जो बो होता धनुष्य तो लगेच डिमॉलिश केला, म्हणजे लगेच त्याला निष्काम करून टाकलं.
Even with his ten arms, Shiva was easily beaten by Parvati's valiant son.
व्हॅलियंट्स म्हणजेच शूर, म्हणजे एवढं सगळं असून पण शिवा शिवा ला पार्वतीचे पार्वतीचा जो सण होता म्हणजेच मुलगा, शूर मुलगा गणपती बाप्पा ह्यांच्याकडून बीट केलं जात होतं.
Vishnu, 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 after discussing, discussing with Shiva, created an illusion of Ganesha.
illusion. हा मग विष्णूंनी काय,
With his broken spear, struck back.
wrong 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 illusion of Blinding clouds.
Illusion of blinding clouds and split open Ganesha's spear in half with his divine discus.
मग काय झालं? विष्णूने डिस्कस केलं शिवाबरोबर आणि त्यांनी एक इल्युजन क्रिएट केलं, म्हणजे भ्रम क्रिएट केला, म्हणजे जी गोष्ट नाहीये ती दाखवण्याचा प्रयत्न केला. त्यांनी क्लाउड क्रिएट केले आणि गणेशाला गणेशाचा स्पियर त्याच्यामध्ये हे करून टाकला. तर पुढे गणेशाने काय केलं? Ganesha
Ganesha with his broken spear struck back at Vishnu, throwing him to the Shiva immediately found the perfect opportunity and
wrong wrong मध्ये मध्ये मिस करतोय लाईन तू.
him to the ground.
Ground. मग जेव्हा त्यांचा स्पियर ब्रोकन झाला, त्यावेळेस गणेशाने काय केलं? खा विष्णूला ढकलून दिलं, throwing him to the ground, जमिनीवर ढकललं. आणि Vishnu however stood up again and
Resumed fighting with Ganesha.
त्यावेळेस विष्णू उभे राहिले आणि पुन्हा गणेशाबरोबर फायटिंग करायला सुरुवात केली.
Shiva immediately found the perfect opportunity and attacked Ganesha from behind.
मग त्याच वेळेस शिवांना एक अपॉर्च्युनिटी म्हणजे संधी भेटली अटॅक करण्याची गणेशावर, फ्रॉम बिहाइंड. बिहाइंड म्हणजे मागच्या बाजूने.
Shiva slashed off Ganesha's head with his trident.
मग त्याच वेळेस शिवांनी काय केलं? गणेशाचं हेड ट्रायडंटनी त्यांच्या म्हणजे त्रिशूळाने विलग केलं, वेगळं केलं हेड त्यांच्या बॉडीपासून.
Parvati's anger.
अँगर म्हणजेच राग.
On being stopped from entering in his own home, Shiva in his great fight fit of fury cut off his own son's head.
fit म्हणजे जेव्हा शिवाला थांबवलं त्याच्या स्वतःच्याच घरात येण्यापासून, तर शिवांनी काय केलं की रागामध्ये त्यांच्या मुलाचंच जे हे होतं, फेस होता किंवा त्यांचं जे काही हे होते ते कापून टाकलं, धड वेगळं, धडापासून वेगळं केलं.
Parvati saw the disaster with her own disaster with her own eyes.
डिसे disaster. आणि हे सगळं पार्वतीने तिच्या डोळ्यांनी पाहिलं.
Her son's lifeless body made her furious.
तिच्या मुलाला म्हणजेच गणपती बाप्पांना लाईफलेस म्हणजे जीवन नसलेलं असं त्यांची नुसतीच बॉडी होती, ते पाहून फ्युरियस म्हणजेच राग येणे, तिला राग आला देवीला.
She screamed, screamed at Shiva, "How could you do this?
ती जोरात ओरडली. स्क्रीम्ड म्हणजेच किंचाळणे किंवा ओरडणे. कोणावर? शिवावर. How could you do this? तुम्ही असं कसं केलं, करू शकता?
You killed your our son."
Our
Parvati was miserable and soon she transformed into the destructive form of Goddess Shakti.
तिने विचारलं, असं कसं तुम्ही करू शकता, कसं केलं? तेव्हा पार्वती म्हणू लागली की मग ती राग आला पार्वतीला आणि तिने तिचं रूप बदललं आणि कालिका माता शक्तीच्या रूपात तिने तिचं रूप बदललं पार्वती मातेतून.
She threatened to destroy, destroy all the gods.
तिने ठरवलं की मी पूर्ण देवांना डिस्ट्रॉइड म्हणजेच नष्ट करणे, नष्ट करून टाकणार.
The gods tried consoling Parvati. Shiva himself tried to calm her.
हा, म्हणजे the god tried consoling. Consoling म्हणजे सांत्वन करणे. सगळे देव पार्वती मातेचं सांत्वन करत होते आणि शिवा पण स्वतः काय करत होते? काम म्हणजे शांत करणे, शांत करण्याचा प्रयत्न करत होते देवी मातेला.
He surrounded, surround, surrendered, surrendered himself and pleaded not to destroy the gods.
ही सांगत होते, तिच्याकडे विनंती करत होते. प्लीडेड म्हणजेच विनंती करणे की देवांना डिस्ट्रॉइड, नष्ट करू नको.
Parvati, still in her Shakti form, was foaming with rage.
Range rage sorry Parvati तिच्या शक्तिरूपातच होती आणि ती खूप रागात होती, त्याच याच्यात होती की मी सगळं काही नष्ट करून टाकणार.
All the gods were terrified and kept on pleading Shiva to protect them.
सगळे देव एकदम भयानक ह्याच्यामध्ये टेरिफाईड, घाबरलेले होते. टेरिफाईंग म्हणजे घाबरणे, भीतीने हे झालेले. केप्ट ऑन प्लीडिंग म्हणजे सगळेजण शिवाला सांगत होते की विनंती करत होते की देवी मातेला सांगा की असं काही करू नको आणि प्रोटेक्ट करा आम्हाला देवीपासून.
Shiva, Shiva once again uh, uh, tried consoling Parvati, but she only wanted her son back.
Tried, हा, पुन्हा शिवाने काय केलं? पुन्हा एकदा प्रयत्न केला, ट्राय केला. ट्राय म्हणजे प्रयत्न करणे, कन्सोलिंग म्हणजेच सांत्वन करण्याचं पार्वतीचं. पण पार्वती माताला दुसरं काहीच हवं नव्हतं, तिला फक्त तिचा मुलगा म्हणजेच गणपती बाप्पा पुन्हा परत हवे होते. व्हिडिओ जर आवडला असेल तर चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. भेटूया एका नवीन व्हिडिओसह. धन्यवाद.